नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 28 मार्च भागामध्ये सारंग हळूहळू सावलीच्या प्रेमात पडत असतो. ही अस्मी बघते आणि तिचा संताप संताप होतो. ती सावलीकडे जाते आणि म्हणते, का माझ्या आणि सारंगच्या मध्ये येतेस? सावली म्हणते, काय केलं मी? अस्मी म्हणते, तू आणि त्या जगन्नाथने खेळ केले नसते ना, आज या घरामध्ये मी असते. सावली म्हणते, पण आज मी ये. अस्मी म्हणते, तुझी ना ही जागा गेली आहे. सावली म्हणते, जागांना निर्माण करावी लागते, ती मी केली आहे. सारंग सरांच्या मनात मी तुझ्यासारखं खोटं विश्व उभा नाही केलं अस्मी. माझ्या विठ्ठलाला माहिती आहे मी खरी आहे. शेवटी मी त्याचीच सावली आहे. सावली गुढीपाडव्याची छान तयारी करत असते. ती स्वतः एवढी छान तयार होते आणि फुलं घेऊन येते. सावली एवढी छान दिसत असते. सारंग, सोम, बबलू आणि अमृता तिच्याकडे बघतच राहतात. अमृता हात करत म्हणते, सावली गोड दिसतेस हा. सावली लाजून स्माईल करून सारंगकडे बघायला लागते. सारंग हसून प्रेमाने तिच्याकडे बघत असतो आणि म्हणतो, सावली खरंच तू आज खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून सोम आणि बबलू सारंगकडे बघायला लागतात आणि मग काय, सारंगला चिडवायला सुरुवात होते. इकडे अप्पूची तब्येत खूप बिघडते. कानू म्हणते, जयंती साऊला फोन कर ना. जयंती सारखा सावलीला फोन करते, पण सावली तयारी करत असल्यामुळे तिचा फोन किचनमध्ये असतो. अप्पू बेशुद्ध होतो. कानू पटकन रिक्षा बोलवते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. जयंती पुन्हा फोन करते. कानू म्हणते, जयंती लागला का गं तिला फोन? जयंती म्हणते, कधीपासून लावते, उचलतच नाही आहे. कानू म्हणते, दे मी लावते. जयंती म्हणते, बघा आता तुमचा तरी उचलते का? कानू फोन लावते आणि सावली उचलते. कानू विचारते, साऊ काही झाली का गं हालचाल? सावली म्हणते, कसली हालचाल? कानू म्हणते, मागाशी नाही का गं तुला पैशासाठी फोन केला होता, अप्पू लय आजारी गं, बघते का तेवढं पैशांचं? आता साऊ पळते, तेवढे तासमी येते आणि म्हणते, पाडव्याच्या मुहूर्तावर ही मुलगी एवढी घाईघाई कुठे निघाली? ती आता फोन करून म्हणते, सावली आत्ताच घराबाहेर निघाली, ती कुठे जाते काय करते तिच्यावर बारीक लक्ष ठेव. फोन ठेव म्हणते, सावली मी तुला सोडणार नाही आता, बघ मी सारंगच्या आयुष्यातून तुझी कशी हक्कालपट्टी करते. आता सावली घरात नाही हा चान्स बघून ती सारंगकडे जाते. आसमी आलेले बघून सगळ्यांचे चेहरे पडतात. ती विचारते, मी काही मदत करू का? करतेच. बबलू म्हणतो, तू आणि मदत? सोमाने तो खुदू खुदू हसायला लागतात. आसमी म्हणते, तुम्हाला काय म्हणायचे? बबलू म्हणतो, नाही म्हणजे या तोरणाची अवस्था त्या पराठ्यासारखी व्हायची. हे ऐकून सोम आणि अमृता पण हसायला लागतात. आता मात्र अस्मीला स्वतःचा खूप अपमान वाटतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.